नमस्कार मित्रांनो, मी Dr. Aamir Shaikh, fertility super specialist, म्हणजेच तुमच्या अपत्यप्राप्तीमध्ये मदत करणारा डॉक्टर. माझे बरेच पेशंट विचारतात, पेशंट आणि पेशंटचे नातेवाईक, की डॉक्टर साहेब, आम्हाला तर इथं मूल झालं, पण आमची एक इतक्या वर्षाची एक आहे, तर जास्तीत जास्त कुठल्या वयापर्यंत टेस्ट ट्यूब बेबी करता येतं? लिटरली म्हणायचं तर आमच्याकडे जवळपास 65 वर्षाच्या लोकांना पण मुलं झालेली आहेत, पण नवीन कायद्यानुसार IVF फक्त 50 वर्षापर्यंत करता येतं. म्हणजे 50 वर्षापर्यंत आपल्याला कधीही आपल्याला मूल करता येतं. बरेच पेशंट जे असतात की 3-4 वेळा ट्राय करून सोडून दिलेले असतात आणि 50च्या जवळपास पोहोचलेले असतात आणि त्यांनी आशा सोडून दिलेली असते. अशा वेळेस 50 वर्षापर्यंत तुम्ही आमच्या KGN Test Tube Baby हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन अपत्यप्राप्ती करू शकता. नमस्ते.